एक वर्षापासून खुनाच्या गुन्ह्यात फरार असलेल्या आरोपीला अहिल्यानगरच्या एमआयडीसी पोलिसांनी अटक केली आहे. 4 जुलै 2024 रोजी अहिल्यानगरमधील पांगरमल येथील रहिवासी शालिका चव्हाण यांनी फिर्याद दिली की पांगरमल ग्रामपंचायतीसमोर महादेव आव्हाड, सरपंच अमोल आव्हाड, उद्धव आव्हाड, अजिनाथ आव्हाड, गणेश आव्हाड, संदीप आव्हाड आणि इतर 20 ते 25 अनोळखी इसमांनी गैरकायद्याची मंडळी जमवत त्यांच्या हातात कुऱ्हाडी, कोयते आणि लाकडी दांडके घेऊन फिर्यादी शालिका चव्हाण आणि त्यांचा मुलगा रामलाल चव्हाण, दीर चांगदेव चव्हाण आणि पकडलेला इसम असे पांगरमल गावातील शेळ्यांची चोरी करतो असं बोलून चौघांना लाकडी दांडक्यानं, लाथाबुक्क्यानं मारहाण केली. या मारहाणीत फिर्यादी शालिका चव्हाण यांचा दीर चांगदेव चव्हाण याला जिवंत ठार मारलं, तर उद्धव आव्हाड आणि अनोळखी इसमाने फिर्यादीचे कपडे फाडून त्यांना लज्जा उत्पन्न होईल आणि आरोपींना पारधी समाजावर जातीवाचक शिवीगाळ करत जिवंत ठार मारण्याची धमकी दिली, तर मोटरसायकलचंही नुकसान केलंय. अहिल्यानगर जिल्हाधिकारी यांच्या जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केलं अशा आशयावरून दिलेल्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यात यापूर्वी आरोपी महादेव आव्हाड, अमोल आव्हाड, उद्धव आव्हाड, गणेश आव्हाड, संदीप आव्हाड, अक्षय आव्हाड, आकाश वाकडे यांना अटक केली आहे. तर संबंधित गुन्ह्यातील आरोपी अजिनाथ आव्हाड हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. एमआयडीसी सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की फरार आरोपी हा पांगरमाल या ठिकाणी आहे. त्यावेळी संबंधित आरोपीचा शोध घेण्याकरिता गुन्हे तपास पथकाचे अंमलदार यांना रवाना केलं. पांगरमाल येथे जाऊन संबंधित आरोपीचा शोध घेतला असता तो आढळून आला. त्याला त्याचं नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव अजिनाथ आव्हाड असं सांगितलं. या आरोपीस एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्ह्यात अटक केली असून पुढील तपास नगर ग्रामीण विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने हे करतायत. तर ही कारवाई अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी आणि त्यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahilyanagar.